गुंठेवारीची मुदत वाढवून देण्यात यावी, नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करण्यात यावा, शहरातील अर्धवट राहिलेली रस्त्याची कामे पूर्ण करावीत, सार्वजनिक ठिकाणी पथदिवे बसवण्यात यावे या व इतर अन्य मागण्यांसाठी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष रऊफ जमीनदार यांच्या नेतृत्वात नांदेड वाघाळा मनपा कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला माजी शिक्षण मंत्री कमल किशोर कदम यांनी भेट देऊन मनपा आयुक्तांशी शहर विकास कामाबाबत चर्चा केली. या धरणे आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जयंत पाटिल साहब तुम आगे बढ़ो, सुप्रिया सुळे तुम आगे बढ़ो.
नगरपालिका, अरे नगरपालिका, नगरपालिका, नगरपालिका. या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? आमचे काम करा, आमचे काम करा, आमचे काम करा. गिरीश कदमचं करायचं काय? गिरीश कदमचं करायचं काय? या तोपचं या गिरीश कदमचं करायचं काय? तोपचं या गिरीश कदमचं करायचं काय? अरे या गिरीश कदमचं करा. चंद्र पवार साहब तुम आगे बढ़ो, कमल किशोर जी कदम साहब तुम आगे बढ़ो.
नाही काम चालू झाला तर काम सुरू केले आणि ते काम 2 वर्षा आधी त्याचा टेंडर झालेला आहे. बाबा, 2 वर्ष आधी टेंडर होऊन तुम्ही का काम करत नाही? आणि दुसरी गोष्ट, हे लाईट आहे, कुठा कुठा गल्लीमध्ये लाईटा नाही, अंधार आहे. आमचे कार्यकर्ता सांगतात आम्हाला, साहेब इथं आमचा हे प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहे. तर अफजल नगरला आमचा एक कार्यकर्ता आहे, त्यांना मला कमीत कमी 15 दिवसापासून म्हणू लागला. मात्र जे लाईटचं डिपार्टमेंट जे हातात आहे त्यांना फोन उचलायला तयार नाही, ते लय लय मोठा माणूस आहे ते. आणि दुसरी गोष्ट, जिता जिता रोडाचे अर्धे अर्धे कामं सोडले, ड्रेनेज लाईन जिता बरोबर नाही, बारीक पाईपा टाकून दिले, प्रोसेसच्या हिशोबाने ते काम झालेलं नाही, ते आम्ही निवेदन दिले, ते बी आमचं जे डिमांड होती ते पूर्ण झालेली नव्हती. आम्ही वारंवार निवेदन दिले, यांना काय करायचं, एक पत्र द्यायचं आम्हाला, इतक्या दिवसात तुमचं काम करू. मग आम्ही ते वाट बघायची, आमचे कार्यकर्ता वाट बघायची. नंतर त्यांना काय केले, काय झालं साहेब, ते डेट संपली नाही, ते पाऊस यायला, हे यायला, त्या यायला, असा व्हायला तसा व्हायला, म्हणून आम्हाला उगा चाल ढक्कल काम चालू होतं साहेब. आम्ही साहेब कमल किशोर कदम साहेबापाशी सगळे नांदेडचे 400-500 लोक गेलते माझ्यासोबत आणि साहेबाला विनंती केली, साहेब असं असं आहे, आम्ही सगळे निवेदन साहेबाला दाखवले. साहेबांना म्हणले तुम्ही त्याला निवेदन द्या, जर काम नाही केले. माझी आणि गिरीश कदम साहेबाची बहस झाली. गिरीश कदम साहेब म्हणले जे करायचं करून घ्या, आम्ही बिलकुल काम करणार नाही, आमच्यापाशी बजेट नाही, हे नाही ते नाही. मी गिरीश कदम साहेबाला म्हणलो साहेब आंदोलन करायचं करा म्हणले. त्यासाठी आज आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत. गिरीश कदम साहेबाची आमची काय दुश्मनी नाही, मात्र आमचा म्हणणं इतकं आहे की बाबा जे नागरिकाची समस्या आहे सगळ्या शहरामध्ये, मी दिलतो शादीखाने ज्याला पार्किंग नाही, लोक रोडावर गाड्या लावालेत, मोठे मोठे ट्रका रोडावर आणायलेत, 30-30 टनाच्या गाड्या शहरामध्ये आम्ही सगळे निवेदन दिलेले आहे. मात्र हे लोक आमचे कोणती मागणी मान्य करायला तयार नव्हते आणि आमच्या पक्षाला खास म्हणून आमच्या पक्षाला इथं टार्गेट करायला आमच्या पक्षाचे काम होईना गेले, म्हणून यासाठी आम्ही रोडवर आले. 15 दिवसात आमचे नेते आदरणीय कमल किशोर कदम साहेबाला आता <clears throat> Girish Kadam साहेबांना आता आश्वासन दिले, 15 दिवसात हे सगळे मान्य आम्ही मान्य करू, सगळे अतिक्रमण काढू आणि जे जे प्रश्न दिलेले आहे रोज जमीनदारांना ते सगळं करू. जर नाही झाले तर रोडवर अजून आंदोलन.
जय भीम इंडियाच्या बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया ताज्या घडामोडी घेऊन. जय भीम.
आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी.